हॅलो फ्रेंड्स, पावनी आणि विक्रांतला तुम्ही देत असलेल्या प्रेमासाठी खूप खूप धन्यवाद. त्यांच्या जोडीने आणखी एक आगळी वेगळी प्रेमकथा तुमच्यासाठी घेऊन आले आहे मी. ही कथासुद्धा तुमच्या पसंतीस नक्की उतरेल. चला तर मग, ज्यांनी अजूनही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी पटापट करा आणि कथेचा आस्वाद घ्या. जुळून येती रेशीमगाठी भाग 1. आपल्या वडिलांवर सूड उगवायला त्याने तिच्या गळ्यात मंगळसूत्र बांधलं, पण अनपेक्षितपणे त्याच्या आयुष्यात आलेली ती त्याच्या आयुष्यातल्या अनेक रहस्यांवरून पडदा उठवणार होती. अशी रहस्य ज्याच्यापासून तो आजवर स्वतःही अनभिज्ञ होता. पैसा, पावर, राजकारण, सत्ता आणि खुर्चीची हाव या सगळ्या दलदलीत अलगद उमरत जाणारी एक प्रेम कहाणी. जुळून येती रेशीमगाठी. वेळ साधारण रात्री 11:30ची. त्या सप्ततारांकित हॉटेलच्या टॉप फ्लोअरवरची आलिशान रूम मागच्या 2 तासांपासून एका मादक ललनेच्या हुंकारांनी, तिच्या तोंडून निघणाऱ्या सुस्कारांनी आणि त्याच्या मोठमोठ्या श्वासांनी भरून गेली होती. तिच्यासोबत शरीर साथ करणाऱ्या त्या मदनाच्या पुतळ्याला स्वतःत किती सामावून घेऊ असं झालेलं तिला. शरीर थकलं होतं पण मन भरत नव्हतं. 2 तास मनसोक्त प्रणय क्रीडा करून बाजूला होत त्याने बेडवर पाठ टेकवली. ती मात्र अजूनही त्याच धुंदीत होती, त्याच्या स्पर्शाच्या धुंदीत. बाजूला लेटलेल्या त्याचा चेहरा निहाळत. देवाने अगदी वेळ घेऊन मन लावून बनवलं होतं जणू त्याला. कुणी कितीही शोधलं तरी कुठलीच उणीव सापडणार नाही असा होता तो. त्याचा चेहरा निहाळता निहाळता तिच्या चेहऱ्यावर मंद हसू होतं. प्रत्येक दृष्टिकोनातून परिपूर्ण असणारा, ज्याच्यावर शरीरच काय पण जीवही ओवाळून टाकायला कित्येक मुली तयार असतील असा पुरुष आपल्यासोबत आहे याचा गर्व होता तिच्या हसण्यामध्ये. ही सोबत, ही साथ किती दिवसांची होती माहिती नव्हतं तिला, पण जेवढाही वेळ तो तिच्या सोबत होता, तिच्या बाजूने होता, कित्येक मुली तिच्यावर जळत होत्या आणि त्यांच्या डोळ्यातली तिच्यासाठीची असूया हाच तिचा विजय होता. स्वतःच्या सौंदर्याचा तिला जेवढा गर्व नव्हता तेवढा त्याच्या सोबतीच्या अहंकाराचा होता. त्याच्या विचारात हरवलेल्या तिची तंद्री तुटली ती त्याच्या हालचालींनी. त्याचा फोन व्हायब्रेट झाला. त्याने मेसेज वाचला आणि घड्याळात वेळ बघितली. तो बेडवरून उठणारच होता की तिने त्याचा हात धरला. त्याने नजरेनेच प्रश्न विचारला तसं तिने त्याच्या हाताची बोटं आपल्या कपाळावरून घसरत गळ्याखाली आणली आणि सूचक हसली. तिची ती अदा पाहून त्याच्या ओठांचा कोपरा वर सरकला. मागचे 2 तास त्याचा शरीर सहवास लाभल्यावरही कदाचित तिचं मन भरलं नव्हतं. तो होताच तसा, ज्याची नशा एकदा चढेल ती सहजासहजी उतरणं शक्य नव्हतं. तिच्या हालचाली, तिच्या चेहऱ्यावरचे भाव हेच सांगत होते, तो अजून हवा होता तिला. पुन्हा एकदा त्याला स्वतःमध्ये सामावून घ्यायला आतुर झाली होती ती. तिची ती आर्जव पाहून त्याच्यातला पुरुष सुखावला. एक विजयी हास्य उमटलं त्याच्या चेहऱ्यावर. तोवर तिच्या ओठांनी त्याला आव्हान द्यायला सुरुवात केलेली. त्याने डोळे घट्ट मिटून उघडले आणि पुन्हा एकदा तिच्यावर स्वार झाला.
पुन्हा एकदा श्वासांची श्वासांसोबत स्पर्धा सुरू झाली. तिच्या मादक हुंकारांनी त्या खोलीचा कोपरा न कोपरा भरून निघाला. शेवटी शेवटी ती थकली असली तरी त्याचा जोश टिचभरही कमी झाला नव्हता. तिनेच छेडलं होतं त्याला. शेवटी तिला आकाशाची सैर करून आणून त्याने जमिनीवर सोडलं. तिच्या मुठीत असलेले त्याचे केस तिने गच्च आवळले. उत्तरार्धात जरा जास्तच हार्ड वागला तो आणि त्याची वेदना तिच्या चेहऱ्यावर उमटली होती. Be a little gentle next time. ती हळूच म्हणाली. चेहऱ्यावर लटका राग. Without pain there is no gain baby. If you want me have a courage to sustain with me. तो तिच्या गालावर हलकं थोपटत म्हणाला आणि त्याने बाजूला पडलेलं अंतर्वस्त्र आणि पॅन्ट अंगावर चढवली. केस नीट करत त्याने शर्ट अंगात घातला तोवर बेडवर लेटल्या लेटल्या ती त्याचा प्रत्येक मूव्ह ऑब्झर्व्ह करत होती. त्याच्या प्रत्येक हालचालीत एक स्टाईल होती. चेहऱ्यावरचा चार्म तर ओसांडून वाहत होता. त्याच्या आईकडून मिळालेली देखणेपणाची देणगी त्याच्या व्यक्तिमत्वाला चार चांद लावायची. कोणत्याही मुलीला भुरळ पाडेल असाच होता तो. रूपाने तर धनवान होताच, पण बाकी कुठल्या गोष्टीचीही कमी नव्हती त्याच्याकडे. पैसा, अडका, नाव, रुतबा सगळंच होतं. किमान लोकांनी दुरून बघितलं तरी असंच वाटायचं. भारतातल्या एका नामांकित कंपनीचा मालक, ज्या कंपनीने आता भारताबाहेरही आपले पाय रोवायला सुरुवात केली होती. आणि विशेष म्हणजे हे सगळं विश्व त्याने स्वतःच्या हिमतीवर उभं केलं होतं. ज्या गोष्टीचा अहंकार, गुरूर त्याच्या वागण्या बोलण्यात नेहमी जाणवायचा. तो शर्टाचे बटन लावतच होता की बेडवरची चादर अंगाभोवती लपेटून ती त्याच्यासमोर येऊन उभी राहिली आणि तिने त्याची कॉलर आपल्या हातात धरली. त्याने असं तिला अर्धवट सोडून जाणं तिला रुचलं नव्हतं. त्याच्या शरीराची ऊब रात्रभर अनुभवायची होती तिला आणि तो होता की निघून जाण्याच्या बेतात होता. त्याच्याकडे मधाळ नजरेने पाहत तिने त्याच्या कॉलरवरचे हात घट्ट केले. त्याच्या ओठांवर ती ओठ टेकवणारच होती की त्याने लिटरली तिचे कॉलरवरचे हात झिडकारले. एक क्षण तर तिला कळलंच नाही काय झालं ते. बिछाण्यात जागा दिली म्हणून कॉलरपर्यंत पोचायचं नाही, तेवढी लायकी नाहीये तुझी. त्याच्या धक्क्याने बेडवर पडलेल्या तिच्याकडे त्याने अतिशय तुच्छ नजर टाकली. आतापर्यंत आकाशात तरंगत असणारी ती त्याच्या अशा वागण्याने जमिनीवर येऊन आपटली. असा तोडून तो पहिल्यांदाच वागला असं नव्हतं, पण आजचं त्याचं बोलणं तिच्या जिवारी लागलं. त्याच्या वागण्याने बोलण्याने दुखावली गेली ती. पण त्याला त्याच्या शब्दांचा जराही पश्चाताप नव्हता. तिच्या पाणावलेल्या डोळ्यांकडे दुर्लक्ष करत आपला मोबाईल खिशात सरकवत ताडताड पावलं टाकत तो तिथून निघून गेला. ती मात्र मुसमुसत डोळे पुसत कितीतरी वेळ तिथेच बसून होती. मिस्टर समरजित रणदिवे, एक दिवस माझाही येईल, तेव्हा तू माझ्या पायाशी असशील. त्यावेळी बघू कुणाला दाखवतो हा ॲटिट्यूड. तो गेला त्या दिशेला पाहत ती दात ओठ खात म्हणाली. गाडी आणि ड्रायव्हर दोन्ही रेडी होते. सर, कुठे जायचं? ड्रायव्हरचा प्रश्न. जयवंतराव रणदिवेंच्या बंगल्याकडे. ते नाव उच्चारताना त्याच्या चेहऱ्यावर कडवटपणा मावत नव्हता. जणू जगाच्या पाठीवर सगळ्यात नावडतं नाव असेल ते त्याच्यासाठी. ड्रायव्हरने गाडी सुरू केली आणि याने व्हिस्कीच्या बॉटलचं झाकण उघडलं आणि ती डायरेक्ट तोंडाला लावली.
वाटेत त्याला सौमित्रचा फोन आला. सौमित्र म्हणजे त्याचा पर्सनल असिस्टंट. मागच्या 3 वर्षांपासून सौमित्र त्याच्या सोबत होता. त्याने सांगितलेल्या न सांगितलेल्या बऱ्याच सुखदुःखांचा साक्षीदार. बोल. फोन रिसीव्ह करताच त्याचा शब्द. तुम्ही निघालात तिथून? सौमित्रने विचारलं. तुला माझ्या प्रत्येक हालचालीची खबर असते सौमित्र, तरी फोन करून का खात्री करून घेतोय? समरजीतने विचारलं. घरीच जाताय ना? सौमित्रचा पुन्हा एक दबकत प्रश्न. हो, घरीच जातोय. ठीक आहे. जास्त पिऊ नका. उद्या सकाळी फॉरेन डेलिगेटसोबत मीटिंग आहे आपली. लवकर उठावं लागेल तुम्हाला. समरजीत कितीही ओरडला तरी सौमित्रने त्याचं काम केलं. या दारूने काही होत नाही सौमित्र. यापेक्षा बरेच कडवट विषाचे प्याले घशाखाली उतरवले आहे मी. तो मनातच म्हणाला. ऐकताय ना? हो, कळलं. ठेव आता. सौमित्रला पुढचं बोलणं न ऐकताच त्याने फोन ठेवला आणि पुढच्या रस्त्यात ती अख्खी बॉटल रिकामी केली. त्याची गाडी बंगल्याच्या गेटमधून आत शिरली. लिव्हिंग रूममधले लाईट्स ऑन होते. ते पाहूनच त्याच्या कपाळावर आठ्या पडल्या. समोर काय घडणार याचा अंदाज त्याला आलेला. ड्रायव्हरने गाडी बंगल्याच्या एंट्रन्सला थांबवली आणि अडखळत तो लिव्हिंग एरियामध्ये पोहोचला तर समोर त्याला न आवडणारे दोन चेहरे हजर होते. काय आहे हे समर? ही वेळ आहे घरी यायची? रात्रीचा 1:30 वाजलाय. त्याच्या वडिलांचा म्हणजे जयवंतराव रणदिवेचा आवाज पूर्ण रूममध्ये घुमला. त्याने उपहासाने हसून त्यांच्याकडे पाहिलं. काय प्रॉब्लेम आहे या वेळेमध्ये? विचारत तो त्यांच्यासमोर येऊन उभा राहिला. कसाबसा स्वतःचा बॅलन्स सांभाळत होता. तुमच्या इलेक्शनच्या वेळी झोपडपट्ट्यांमध्ये याच वेळी दारूच्या बाटल्या पोचवल्या जातात आणि मी तर माझ्या पैशांची पिऊन आलोय. त्याच्या प्रश्नामुळे जयवंतरावांच्या चेहऱ्यावरचा राग दुप्पट झाला. प्रत्येक गोष्ट माझ्या राजकारणाशी जोडायची गरज नाही. आधी स्वतःच्या पायावर नीट उभं राहता येताय का ते बघ. त्यांनी एक तुच्छ कटाक्ष समरवर टाकला. माझे पाय कितीही अडखळत असले, मी शुद्धीत नसलो तरी कोणाचा विश्वासघात नाही करणार मी. कुणाचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याच्या वाटेवर नाही पडणार माझं पाऊल. मिस्टर जयवंत रणदिवे. जमिनीवर आपले पाय घट्ट रोवत तो त्यांच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला. त्याचं काय आहे ना, तुमचं रक्त माझ्या अंगात असलं तरी तुमचे गुण नाही घेतलेत हो मी. त्याच्या हसण्यात उपहास. जयवंतरावांना डिवचण्याचा प्रयत्न. समरजीत! जयवंतराव मोठ्याने ओरडले. तुमच्या या ओरडण्याचा काही एक उपयोग नाही मिस्टर रणदिवे. मग कशाला आपल्या घशाला त्रास देताय? इलेक्शनच्या वेळी सभा ठोकायसाठी शाबूत ठेवा तुमचा आवाज. त्यावर जयवंतराव पुन्हा काही बोलणार की बाजूने आवाज आला.
अहो तुम्ही थांबा. त्यांच्या बाजूला उभ्या असलेल्या त्यांच्या धर्मपत्नी सौभाग्यवती सुलोचना जयवंत रणदिवे खांद्यावरचा पदर सावरत आपल्या कोमल शांत स्वरात म्हणाल्या आणि मग समरजीतकडे वळल्या. समर बेटा, किती उशीर झाला तुला घरी यायला. अरे जोपर्यंत तू घरी येत नाही माझ्या डोळ्याला डोळा लागत नाही रे. सुलोचनाच्या आवाजात, चेहऱ्यावर प्रचंड काळजी. पण त्याचं बोलणं ऐकून समर मोठ्याने हसला. तशा त्या घाबरून दोन पावलं मागे सरकल्या. मला ना खूप आश्चर्य वाटतं मिसेस रणदिवे, ही एवढी ॲक्टिंग स्किल कुठे शिकलात हो तुम्ही? फुकटच यांच्यासोबत लग्न केलं. नाटक आणि चित्रपटसृष्टी एका मोठ्या कलाकाराला मुकली बघा. घरात फुकटात ॲक्टिंग करण्यापेक्षा स्टेजवर केली असती तर बक्कळ पैसा कमावला असता. तसा हा पण काही घाट्याचा सौदा नाही म्हणा तुमच्यासाठी. बोलून त्याने आळीपाळीने त्या दोघांकडे पाहिलं. त्याचं बोलणं ऐकून सुलोचनाबाईंची तळपायाची आग मस्तकात गेली, पण चेहऱ्यावर काही दिसू दिलं नाही त्यांनी. समर, तुझ्या आईसोबत बोलतोय तू, लक्षात ठेव. त्याचं बोलणं न पटून न आवडून जयवंतराव समोर आले. माझी आई? ते दोन शब्द उच्चारताना फक्त काय तो त्याचा आवाज गहिवरला असेल. ते सुख तर तुम्ही कधीच हिरावून घेतलं माझ्यापासून मिस्टर जयवंत रणदिवे. गहिवरलेल्या त्याच्या आवाजाचा टोन अचानक बदलला. त्याच्या शब्दांमध्ये तिरस्कार, फक्त तिरस्कार होता. आणि ही तुमच्या बाजूला उभी असणारी बाई आहे ना, ही तुमची बायको असेल, माझी आई नाही. नेहमी लक्षात ठेवा, नेहमी. बोलून त्याने एकदा दोघांकडेही पाहिलं आणि स्वतःच्या शरीराचा तोल सावरत तिथून निघून गेला. सुलोचना, तू नको वाईट वाटून घेऊस. त्याचा खरा राग माझ्यावर आहे. जयवंतरावांनी आपल्या बायकोच्या खांद्यावर थोपटत म्हटलं आणि तिने पदराने डोळे टिपले. बाकी काहीच मागणं नाही हो माझं. फक्त एकदा समरने आई म्हणून हाक मारावी मला, दुसरं काहीच नको. तिने पाणावलेल्या डोळ्यांनी जयवंतरावांकडे पाहत म्हटलं. अडखळत रूममध्ये आलेल्या समरने धाडकन दरवाजा लावला आणि स्वतःचं शरीर बेडवर झोकून दिलं. दारूची नशा असो नाहीतर सुंदर शरीराची सोबत, कशातच त्याचं दुःख दडवण्याची ताकद नव्हती. काही जखमांवर कुठलाच मलम इलाज काम करत नाही. आणखी कोणी करो ना करो, या जखमा तुम्हाला आयुष्यभर साथ देतात आणि जे घाव तुम्हाला तुमच्या माणसानेच दिले असतील तर त्यावर कधीच खिपल्या पकडत नाही. भळभळणाऱ्या जखमा नेहमी तशाच राहतात. I hate you Mister Jaywant Randive. I hate you from bottom of my heart. झोपेच्या अधीन होताना तो पुटपुटत होता. स्वतःच्या जन्मदात्यासाठी त्याच्या मनाचा कोपरा आणि कोपरा तिरस्काराने भरला होता. फक्त तिरस्काराने. तसं तर तो जयवंतरावांचा थोरला मुलगा, त्यांच्या पहिल्या बायकोपासून झालेला. पण ती बायको, त्या बायकोसोबतचं लग्न त्यांनी कधीच जगासमोर आणलं नाही. पर्यायाने समरजितलाही ती ओळख कधीच मिळाली नाही. काही लोकांसाठी तो म्हणजे जयवंतरावांच्या ठेवलेल्या बाईपासून झालेली अवलाद, तर काही लोकांसाठी त्यांनी दत्तक घेतलेला मुलगा. लहानपणापासून लोकांच्या नजरेत स्वतःची हीच ओळख पाहिली होती त्याने.
स्वतःबद्दल एकवेळ त्याने काहीही ऐकून घेतलं असतं, पण जी काही चिखलफेक त्याच्या वडिलांमुळे त्याच्या आईच्या नावावर झाली त्यासाठी तो जयवंतरावांना कधीच माफ करणार नव्हता. जयवंतराव रणदिवे. शहराच्या आणि राज्याच्या राजकारणातलं मागच्या 25 वर्षांपासून चमकणारं नाव. दोन वेळा राज्याच्या मंत्रिपदाची धुरा सांभाळल्यावर यावर्षी तर थेट दिल्ली गाठली होती खासदार म्हणून निवडून आल्यावर. त्यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली ती कॉलेज युनियनच्या इलेक्शनपासून. त्यांची धडाडी, त्यांनी दिलेली भाषणं, नेतृत्व क्षमता कुणालाही प्रभावित करण्यासारखंच होतं. त्यांच्या एका वाक्यावर अख्खं कॉलेज त्यांच्या बाजूने उभं राहायचं. तरुण वर्गात तर प्रचंड लोकप्रिय नाव म्हणून नाव कमावलं होतं त्यांनी. घरची परिस्थिती तशी बेताचीच होती, पण जयवंतरावांची स्वप्न आकाशाएवढी. त्या स्वप्नांच्या दिशेने त्यांचा खरा प्रवास सुरू झाला ज्यावेळी त्यांची भेट आता ते ज्या पक्षात होते त्या पक्षाच्या एका स्थानिक नेत्यासोबत झाली त्यानंतर. त्यानंतर मजल दरमजल करत सत्तेच्या खुर्चीकडे त्यांची वाटचाल सुरूच राहिली. सुरुवातीला लोकांसाठी, गरिबांसाठी असणारी कणव, त्यांच्या प्रश्नांना, त्यांच्या अडचणींना वाचा फोडण्याचा ध्यास हळूहळू जसजशी सत्ता डोळ्यांना दिसायला लागली तसा तसा मागे पडत गेला. समाजासाठी, उपेक्षितांसाठी राजकारणात उतरलेल्या जयवंतरावांचं राजकारण हळूहळू आत्मकेंद्रित होत गेलं. समाजहित, देशहित या शब्दांसमोर स्वहित शब्द भारी पडायला लागलेला. गरिबांना चांगलं शिक्षण मोफत मिळायला हवं असं म्हणणाऱ्या त्यांनी अर्धा डझन शिक्षण संस्था काढल्या, ज्यात ॲडमिशन घ्यायला चांगली तगडी फीज मोजायला लागायची. त्यांच्या या सगळ्या प्रवासात त्यांना अनेक लोक भेटलेत, अनेक लोक गमावले सुद्धा त्यांनी. आणि त्या गमावलेल्या माणसांमध्ये दोन ठळक नावं होती, राजनंदिनी आणि समरजीत. असं म्हणतात, पट्टीचा राजकारणी व्हायला तुमची कातडी गेंड्याची असावी लागते. जयवंतरावांचंही तेच झालं होतं. आता ते यशाच्या अशा शिखरावर होते जिथून त्यांना त्यांनी केलेले अक्षम्य गुन्हेसुद्धा सुईच्या टोकाप्रमाणे वाटायचे. स्थळ: सत्यवचन प्रेसचं ऑफिस. अर्पिता, कुठे होतीस तू? कधीची वाट पाहतेय मी. रात्रीचा 1:30 वाजलाय. अगं होतीस तरी कुठे? उद्याच्या फ्रंट पेजवरची न्यूज थांबवून ठेवलेली आहे. आणि हे तुझ्या हाताला काय लागलं? अगं ढोपर फुटलंय सगळं. चल पहिले ड्रेसिंग करून घेऊयात. अर्पिताने ऑफिसमध्ये पाय ठेवला आणि तिच्या मैत्रिणीने प्रश्नाची तोफ डागली तिच्यावर. पण तिच्या प्रश्नांना उत्तर देण्याऐवजी अर्पिताने पाण्याची बॉटल उचलली आणि तोंडाला लावली. बाप रे, केवढी तहान लागली होती ग. पोटात पाणी गेल्यावर बघ कसं बरं वाटतंय आता. तिने आरामात खुर्चीवर बसून घेतलं. अगं मी काय बोलतेय, तू काय बोलतेय? हे हाताला लागलं कसं ते सांग पहिले. कुठे गेली होतीस? ओवी मागच्या 2 तासांपासून तिच्या काळजीने अर्धी झालेली आणि ही होती की कशाशी काही सोयरसुतूकच नव्हतं हिचं. तू बस इथे आणि या ढोपराला मार गोळी. पहिले मी काय आणलंय ते बघ. तोंडाला बांधलेला स्कार्फ काढत अर्पिताने तिचा मोबाईल आणि काही पेपर्स तिच्या मैत्रिणीसमोर, ओवीसमोर धरलेत.
ते पेपर्स आणि तिच्या मोबाईलमधला व्हिडिओ पाहून ओवीचे डोळे बाहेर यायचे बाकी होते फक्त. हे कुठे भेटलं तुला? विस्फारलेल्या डोळ्यांनी ओवीचा प्रश्न. ढूंढने पे तो भगवान मिल जाते हैं, ये प्रूफ क्या चीज है? ओढणीचं टोक गळ्यात टाकत अर्पिताचं स्टाईलमध्ये उत्तर. पण तो व्हिडिओ पाहून ओवीची काळजी मात्र कितीतरी पटीने वाढली. वेडी आहेस का अर्पी तू? अगं इथे गेली होतीस? या अचिजाच्या गोडाऊनमध्ये? कोणी बघितलं असतं ना तर डायरेक्ट ढगात पोचली असती. तुला कळतंय का केवढी मोठी रिस्क घेतली होती तू? सापाच्या बिळात हात घालायला गेलेली. ओवी चांगलीच चिडली, भडकली होती तिच्यावर. अगं किती टेन्शन घेतेस? आली आहे ना मी परत जिवंत. चल आता पटकन या न्यूजचा ड्राफ्ट बनव. एकदा चेक करून घेऊन डायरेक्ट प्रिंटिंगला देऊयात उद्याच्या पेपरची फ्रंट न्यूज. तू ना खरंच डोक्यावर पडली आहेस. ही न्यूज छापायची आहे तुला पेपरमध्ये? अगं कळतंय का तुला काय भूकंप येईल यानी? मग एवढं जीवावर खेळून तो व्हिडिओ काय मी माझ्या मोबाईलमध्ये कलेक्शनसाठी काढून आणलाय असं वाटतंय का तुला? ऑफकोर्स उद्याच्या पेपरमध्ये द्यायची आहे ती न्यूज. अगं पण ही न्यूज आपण अशीच्या अशी छापली तर केवढा मोठा गदारोळ होईल. उद्या आपली ही प्रेस जाळून टाकायलाही कमी करणार नाहीत ही लोक. टीव्ही, मीडिया, बाकी प्रेसवाले, राजकारणी, पोलीस सगळे खिशात आहे यांच्या. तुला मला काय भीक घालणार आहेत ते सगळे? आपल्या न्यूजपेपरमध्ये आणली तर दाबून टाकायला 100 न्यूज तयार करतील हे लोक. ओवी तिला समजावून सांगायचा प्रयत्न करत होती. तू त्याचीही काळजी करू नको ग, मी ती सेटिंग सुद्धा केली आहे. अर्पिताने डोळे मचकावत उत्तर दिलं. म्हणजे? नेमकं काय घोळ घालून आली आहेस तू? अगं तो भाऊसाहेब टोपे विरोधी पक्षनेते माहिती आहे ना तुला? ते सपोर्ट करणार आहेत या सगळ्या न्यूजला. विधानसभा, विधान परिषद एवढंच काय तर लोकसभेपर्यंत गोंधळ घालू म्हणून सांगितलंय त्यांनी. एक दोन मोर्चे सुद्धा निघतील. एवढ्या सहजासहजी आपल्या या न्यूजला दडपून टाकणं शक्य होणार नाही अचिजाने. विपक्ष अपने साथ है. अगं तो टोपे, त्याच्या शब्दावर भरोसा ठेवतेय तू? तिसऱ्यांदा पक्ष चेंज केलाय त्याने. त्याचा भाऊ एका पक्षात, बाप एका पक्षात आणि तो तिसऱ्या पक्षात. जो स्वतःच्या भावाचा, वडिलांचा नाही झाला तो आपला काय होणार आहे अर्पिता? तुला काय वाटलं त्याच्या जीवावर मी ही सगळी हिंमत करते? मला तर फक्त काही दिवसांची मुदत हवी आहे. अर्णवची ट्रान्सफर झाली आहे ना इकडे, आठवड्याभरात तो सुद्धा रिझ्यूम होईल. मग बाकी सगळं तो बघून घेईल. आपल्याला फक्त तोपर्यंतचा वेळ काढायचा आहे. अर्पिता तुला कसं सांगू, तुला वाटतं तेवढं सोपं नाही आहे ग हे. तो IAS officer असला तरी हे पॉलिटिकल लीडर काय कमी प्रेशराईज करतील का त्याला? माहिती आहे ना तुला? त्याला अंडर एस्टिमेट करू नको हा ओवी, पहिलेच सांगते मी. हो हो माहिती आहे मला तुमचे अर्णव किती जिगरबाज, किती ग्रेट आहे ते. मला डाऊट त्याच्या कॅपेबिलिटीजवर नाहीच आहे, पण या बाकी लोकांच्या हरामीपणाची गॅरंटी आहे म्हणून भीती वाटते मला. ओवी तिला पोटतिडकीने सांगत होती. एवढी काळजी करू नको ग, सगळं होईल मॅनेज. तू ना खूप जास्त लोड घेते. अगं पण. ऐक ना ओवी. अर्पिताचा आवाज आणि ओवी पाय आपटत आतमध्ये गेली.
आता काय बोलणार, तुला ऐकायचंच नाहीये तर? होऊ दे तुझ्या मनाचं. ओवीने ड्राफ्ट बनवायला घेतला आणि अर्पिताने पुन्हा तो व्हिडिओ झूम करून पाहायला लागली. एका जागी येऊन तिची नजर थांबली आणि तिने मोठ्यानेच ओवीला आवाज दिला, ओवी इकडे ये, पटकन इकडे ये. हातातलं काम टाकून ओवी तिच्याकडे आली. आता काय झालं? ती ऑलरेडी वैतागली होती अर्पितावर. हे बघ, हा दाढीवाला. तिने व्हिडिओ पॉज केला आणि झूम करून दाखवला. ओवीने सुद्धा आपला चष्मा नीट करून त्या फोटोला निरखून पाहिलं आणि तिच्या चेहऱ्यावरचेही भाव बदलले. अर्पिता, हा तर जयवंत रणदिवेच्या सिक्युरिटीमधला माणूस आहे ना गं? त्या दिवशी त्यांच्या सत्काराला होता हा, त्यांच्या बाजूलाच उभा होता. ओवीनेही आठवून सांगितलं. हो, अगदी बरोबर, तोच आहे हा. पण हा इथे काय करतोय?